ज्या सणाची आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आलेला आहे. आम्ही चाललोय गावी. कसं वाटतं तुला गावी जाताना?
मला तर खूप छान वाटतंय.
फायनली आम्ही एल टी टी स्टेशनला पोहोचलेलो आहे. आता इथून नऊची ट्रेन आहे आमची. आमचं रिझर्वेशन असल्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही. आता बघूया किती वाजता ट्रेन लागते. आणि आमची ट्रेन लागलेली आहे सावंतवाडी स्पेशल. आता आम्ही थोड्या वेळात निघू इथून. आता आपण कुठे चाललोय? कोणाच्या? आपल्या कुठे? रत्नागिरीला. कसं जातोय आपण? गणपती येणार आहे. मग गावी जाऊन काय करणार? हां, गण गणपती बाप्पाची पूजा करणार, डान्स खेळणार, मजा करणार ना? बोल, कसं वाटतं तुला गावी जाताना?
आधी छान वाट.
आमची ट्रेन आता सुटलेली आहे आणि आम्ही आता निघालो आहे एल टी टीवरून. नऊ वाजता एक्झॅक्ट नऊ वाजता ट्रेन सुटली आहे. तुम्ही बघू शकता नऊ वाजलेत. मग मॅडम, तुम्हाला कसं वाटतं आता गावी जाताना?
मला तर खूप छान वाटतंय.
छान वाटणारच ना, शेवटी माहेरी जायचं.
हो, माहेरी जायचं म्हणजे तर खुश असणार. कुसके व्हिडिओच काढत बसा. हा मग तू म्हणा तेच.
आताच आम्ही पनवेल क्रॉस केलाय आणि गाडी पण फास्ट आहे. जेवण झालंय, आता आम्ही झोपतोय. सावर्डा आलाय, रिमझिम पाऊस चालू आहे.
फायनली आम्ही रत्नागिरी स्टेशनला पोहोचलोय.
हॅशटॅग रत्नागिरीकर.
सकाळचे सहा वाजले. गाडी दीड तास उशीर आहे. आमचं रत्नागिरी.
मग त्यामध्ये आमची एस टी चुकली. आता आम्ही जाणार वडा डमडम. बरं झालं एस टी चुकली ती, तसं पण मला जायचंच नव्हतं.
आलं ना गाव? काय आलं रत्नागिरी?
गणपती गणपतीचं आरतीचं बुक.
काय भेटलं? आरतीला पुस्तक भेटलं.
आपली पुस्तक आहे का?
होय.
सकाळ सकाळच गणपतीचं दर्शन.
हा, मग दुसरं काय तर भेटणार ना.
रत्नागिरीतून सुरुवात झाली गणपती बाप्पाची.
नाही
मॉर्निंगलाच.
आता काय पाकात गाडी भेटणार नाही, काय नाही, उगाच जाईल खाऊ.
रिक्षावाल्यांना वाटतं पुढेच येतो, आता देत नाही, अलाउड नाही. बरं आहे.
काय पाहिजे?
आहेत ना अलाउड तिकडे तिकडे पुढे.
खायला पाहिजे.
बंद थोडी येते स्टेशन.
तिथं अशा
तू पुढं बघ.
साखरमणी गावी आले. देवदे फाटा. गावी आलोय मित्रांनो. हा ट्रॅव्हल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.